नमस्कार मंडळी, Me Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात मंडळी? मस्त मजेत ना? आम्ही पण मजेत. तर बघा इकडं सुरू आहे आपलं पाला कापायचं काम. दमायला आहे मला. पाला कापायचं काम सुरू आहे आपलं, कारण की आपला आता चौथा जे मोल्ट आहे, तिसरा उठलेला आहे आणि चौथ्याची पहि सुरू आहे. आणि त्याची फिडिंग आता सकाळी एक दिली आहे, आता ही दुसरी संध्याकाळची सुरू आहे. तर चालू आहे कापायला. बघा इकडं असं तर पाला बघा, वातावरण बघा आभाळ आहे. आज काही पाऊस नाही, दोन तीन दिवसांना होतं पावसाचं वातावरण, पण आज काही पाऊस नाही आहे. तर बघा, तर मी दाखवते तुम्हाला आम्ही कशा पद्धतीने पाला नेतो आणि आळ्यांना टाकतो आणि आळ्याची साईज आपली कशी झालेली आहे दाखवते तुम्हाला. तर बघा इकडं आपलं सुरू आहे आता कापायला. अशा पद्धतीने आपल्याला पाला कापावा लागते. आता तर काहीच नाही, पुन्हा लय भरपूर पाला लागते खायला आळ्यांना. तर बघा इकडं सुरू आहे आता आपला भारा बांधायचा, कारण की पारवरच्या प्लॉटमध्ये आलो होतो आम्ही, कारण की थोडासा पालाचा असा मस्त आहे म्हणून चालू आहे इथे महाराज.
तेवढं येते का तुला?
हां तेवढा येते येते. तर एक ही ह्यांनी हे आपले कारभारी ही नेणार आहेत आणि तिथला वाला मला न्यायचा आहे. तर बघा अशा पद्धती नाही येते मला.
नसलं येत तर घ्या.
वातावरण इतकं भारी झाले आणि चिखलात नुसते असे पाय जायला लागलेत. पाऊस आहे, कारण की पावसाचं वातावरण सगळीकडेच पाऊस पाऊसच आहे. बघा घेतला तर भारा उचलून निघाली. चला आता मी ही भारा घेते आणि जाते. मी दाखवते तुम्हाला मी कशा पद्धतीने पाला टाकतात ते. तर बघा इकडे आणलेला आहे आम्ही एवढा असा पाला, आता घ्यायचा आहे आम्हाला टाकून. तर बघा आपल्या आळ्याची साईज अशा प्रकारे आपल्या आळ्या झालेल्या आहेत. अगोदर इकडचे दोन होते, आता इकडं पण टाकून घेतलेलं आहे. ही दोन आणि ही दोन, आता चार रॅक झाले. दिसत नाही क्लिअर. बघा सकाळी टाकलेला पाला पूर्ण असा पालके पार केला आळ्याने. तर बघा मंडळी झाले आपला आता इथं इकडं पाला टाकून. इकडं पण असं ह्याच्यावर आम्ही पन्नी झापतो, पण आता झापणार नाहीत कारण की वातावरण पूर्ण दमट आहे, त्यामुळं नाही झापायचं. हे असंच जेवढं हवा मोकळं राहील तेवढं चांगलं असतं आळ्यांसाठी. तर बघा झालं आता पाला टाकून. तर का तर मंडळी, जर कुणाच्या रेशीम शेत म्हणजे ज्यांची कुणाची जर आपल्या सबस्क्रायबरची रेशीम शेती असेल किंवा त्यांना जर माहिती काही हवी असेल तर आम्ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करू, कारण की तुमच्याही बॅच सक्सेस होतील. या अनुषंगाने जर कुणाची काही अडचण असेल तर नक्की कमेंट करू शकता. त्या संदर्भात आपण नवीन व्हिडिओ बनवू, कारण की आळ्या आहेत तोपर्यंत त्याची माहिती मिळून जाईल. जर कुणाची काही अडचण असेल आळ्याविषयी किंवा पाल्याविषयी किंवा आळ्यावर येणाऱ्या रोगाविषयी तर नक्की सांगा. आम्ही त्या व्हिडिओद्वारे कमेंट कमेंट करा, आम्ही व्हिडिओद्वारे त्याची माहिती नक्की सांगू, कारण की तुमच्या पण बॅचेस सक्सेस होतील. कारण की आळीचं असं संगोपन आहे की आळीला थोडं जर काही इकडे तिकडे झाले तर आपली बॅच आ पूर्ण फेल जाण्याची शक्यता असते, म्हणून या म्हणते मी. तर नक्की कमेंट करा. तर आजचा <laughs> पाऊस बघून मला एक डायलॉग आठवला, मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. किती बी पडायला पावसाच्या सरी तरी पण यावं लागते शेतावरी आणि पालाच टाकावं लागते वाळ्यावरी, कारण की ओरिजिनल दाखवावं लागते आणि ओरिजिनलच काम करावं लागते, त्याच्याशिवाय आळी आपली सक्सेस <laughs> होत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.